Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गजालीत आपले स्वागत आहे. खातिवली जिल्हा परिषद गटात भाजपला जोर का झटका. भारतीय जनता पार्टीचे माजी पंचायत समिती सदस्य चेतन बाळू जाधव यांच्यासह दोनशे पस्तीस कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश. ठाणे जिल्हा परिषदमध्ये नव्याने निर्माण झालेल्या खातिवली जिल्हा परिषद गटात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहापूर तालुका उपसंपर्क प्रमुख दत्तात्रय ठाकरे तसेच खातिवली वासिन सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन विलास पाटील यांच्या अथक परिश्रमातून खातिवली येथील सामाजिक कार्यकर्ते चिंतामण वासुदेव जाधव यांच्या पुढाकाराने तसेच शहापूर पंचायत समितीतील भारतीय जनता पार्टीचे माजी पंचायत समिती सदस्य चेतन बाळू जाधव व सिद्धी चिंतामण जाधव यांच्या नेतृत्वात शिवसेना विभाग प्रमुख विलास काबाडी व खातिवली शाखा प्रमुख सचिन महाजन तसेच चेतन काबाडी यांच्या सहकार्याने शनिवारी रात्री आठ वाजता सनई मंगल कार्यालय खातिवली येथे खातिवली जिल्हा परिषद गटातील खातिवली ग्रामपंचायतचे तीन विद्यमान सदस्य, भारतीय जनता पार्टी बूथ प्रमुख यांच्यासोबत खातिवली येथील एकशे पन्नास कार्यकर्त्यांनी वेळोली येथील अनंत ल भोईर यांच्या मार्गदर्शनाने विद्यमान ग्रामपंचायत सरपंच व तीन विद्यमान सदस्य तसेच वेळोली भाजपा बूथ प्रमुख यांच्यासह साठ कार्यकर्त्यांनी आणि दहागाव येथील ज्येष्ठ शिवसैनिक नागो मसने यांच्या मार्गदर्शनाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे व भारतीय जनता पार्टीचे मिळून पंचवीस कार्यकर्त्यांनी असे एकूण दोनशे पस्तीस कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केल्यामुळे खातिवली जिल्हा परिषद गटात भाजपला जोर का झटका बसला असल्याची चर्चा सर्वत्र रंगली असून पुढे येऊ घातलेली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक भाजपला खातिवली गटात कठीण जाणार असे चित्र दिसून येत आहे. या भव्य पक्षप्रवेश कार्यक्रमापूर्वी ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख कुंदन पाटील यांच्या हस्ते खातिवली येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खातिवली जिल्हा परिषद गटाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या भव्य पक्षप्रवेश प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते विश्वास थळे, ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख कुंदन पाटील, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, महिला आघाडी ठाणे जिल्हा संघटक रश्मी निमसे, शहापूर तालुका प्रमुख कुलदीप उर्फ बाळा धानके, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन जाधव, राजू विशे, कमलाकर जाधव, भिवंडी तालुका प्रमुख दर्शन ठाकरे, शहापूर तालुका उपसंपर्क प्रमुख दत्तात्रय ठाकरे, महिला आघाडी शहापूर तालुका संघटक गुलाब भेरे, वैद्यकीय कक्षाचे अध्यक्ष मिलिंद देशमुख, डॉक्टर अजित पोद्दार, रंगनाथ काठोळे, संपर्क प्रमुख जानू हिरवा, निळू खरे आदी उपस्थित होते. यावेळी खातिवली जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या करून त्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक शाखा प्रमुख संदीप महाजन यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शहापूर तालुका सचिव रवींद्र लकडे यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन भास्कर कल्याणकर यांनी केले.
की या चिमण्यांनो परत फिरावे, म्हणजे ज्या चिमण्या इकडे तिकडे आपण फिरत होतो त्या सगळ्या चिमण्या आता परत आपल्याकडे येत आहेत. आणि शहापूर तालुक्यामध्ये साहेब आता बऱ्याच पक्षांनी एक छोटी मोहीम घेतली की आपल्या पक्षामध्ये शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाला खिंडार अशा बातम्या आहेत. अहो चाळीस गेले तेव्हा नाही खिंडार पडला, ते एक न दोन नेऊन तुम्ही खिंडार पडताय का? खिंडार कसा असतो तो आज तुम्हाला दिसेल. भाजपा किंवा अजून कोणते पक्ष असतील जे खिंडार बोलतात त्यांना आज समजेल की खिंडार कसा असतो. हे एखादा छिंद्र पडतायत आणि बातम्या देत आहेत खिंडार. मी बातमीदारांना पण विनंती करेल की आपणही त्या खिंडाराची नेमकी शहानिशा करायची. पत्रकार म्हणून मी सांगतो की शहानिशा करा की नेमकं छिद्र आहे की खिंडार आहे ते.
आज या खातिवलीच्या जिल्हा परिषद गटामध्ये जे पक्षप्रवेश झालाय, खातिवली म्हटलं हा शिवसेनेचा बालेकिल्लाच आहे आणि नव्याने हा जिल्हा परिषद गट इथे जाहीर झाला. जाहीर झाल्यानंतर मला जवळजवळ पक्षामध्ये पस्तीस वर्ष होऊन गेलेत, पण इथे खातिवली गटामध्ये जी जी गावं येतात ते कार्यकर्ते वहिनी जय महाराष्ट्र, ताई जय महाराष्ट्र, मला इतका आनंद झाला की विचारू नका. जरी नेते मंडळींना आमचा विसर पडला असेल पण माझ्या शिवसैनिकांना नक्कीच विसर पडलेला नाहीये. बीजेपीचे जे लोक होते ते आपल्या पक्षामध्ये आले, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं कार्य बघून आणि आदित्य ठाकरे एवढे त्याच्यामुळे त्यांच्या कार्यामुळे युवा सेनेचे पण लोक भरपूर आलेले आहेत. आणि रश्मिताई ठाकरे यांच्या अनुषंगाने पण महिला वर्ग आणि आमचा जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये नक्कीच एकशे एक टक्का शिवसेनेच्या माध्यमातून काम चालू आहे. काही बीजेपीचे लोक बोलू देत, उपरे आलेल्या महिलांना ते घेतात आणि सांगतात या बीजेपीच्या महिला आघाडी तुम्ही आमच्या पुढे जाऊच शकत नाही, हे मी एकशे एक टक्का तुम्हाला सांगू शकते. आणि इथे शहापूर तालुक्यात तरी शिवसेनेच्या रणरागिणी या नावाजलेल्या महिला आहेत, त्यांना कोणीही गालबोट लावू शकणार नाही आणि कोणी निंदाही करू शकणार नाही. आणि जर केलीच त्यांनी, त्यांची हिंमत असेल या गद्दार गटांनी पण आणि बीजेपीच्या लोकांनी पण आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी पण केली तर त्यांची गय आम्ही रणरागिणी शिवसेनेच्या आणि बाळासाहेबांचे आम्हाला आशीर्वाद, दिघेसाहेबांचे आशीर्वाद असल्या कारणाने आम्ही त्यांना धूळ पारल्याशिवाय राहणार नाही हे निश्चितच आहे. आणि शहापूर तालुक्यामध्ये पूर्ण जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गट जरी आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला आमदारकीची सीट मिळाली नाही, पण आम्ही इथे पंचायत समितीमध्ये भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि जिल्हा परिषदचे होता होईस तोपर्यंत आम्ही पराकाष्ठा करून होता होईस तोपर्यंत जिल्हा परिषदचे उमेदवार नक्कीच निवडून आणू, ही आज मी तुम्हाला या मेळाव्याच्या निमित्ताने ग्वाही देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही खाली उभे राहा ना.
सध्या तुम्ही शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश केलेला, काय सांगाल या संदर्भात?
हो.
आज तुम्ही बघत असाल, पूर्वी या शहापूर तालुक्यामध्ये चौदा जिल्हा परिषद गट होते. आता नव्याने एक जिल्हा परिषद गट वाढलेला आहे आणि पंधरा झालेले आहे आणि तो खातिवली जिल्हा परिषद गट झालेला आहे. आणि अनेक पक्षाचे पदाधिकारी वल्गना करतात, परंतु आज मी सांगू इच्छितो की या खातिवली जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जवळजवळ अडीचशेच्या प्लस म्हणजे दोनशे पन्नासच्या प्लस कार्यकर्त्यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. येणारी पंचायत समिती असेल किंबहुना येणारी जिल्हा परिषद असेल, ह्या दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये भगव्या शिवसेनाचा झेंडा फडकणार म्हणजे फडकणार.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.